गंगापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजितदादा गटाचे राष्ट्रवादीनं आपला प्रचाराचा जोर वाढवत प्रभागांमध्ये शक्ती प्रदर्शन सुरू केलं आहे. गंगापूर शहरात नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी पक्षानं शक्ती प्रदर्शन केलं असून भव्य प्रचार रॅलीद्वारे प्रचाराला मोठी गती मिळाल्याचं चित्र पाहायला मिळालं. नगराध्यक्षपदासाठी अजितदादा गटानं माजी नगराध्यक्ष संजय जाधव यांना उमेदवारी जाहीर केली आहे. त्यांच्यासह सर्व प्रभागांमध्ये उमेदवारांची जाहिरात करण्यात आली असून मोठ्या संख्येनं नागरिकांच्या उपस्थितीत रॅली दिसून आली. रॅली दरम्यान पक्षनेत्यांनी निवडणुकीत गंगापूर शहरात व्यापक विकासाचं आश्वासन दिले, तसेच नागरिकांचा मिळत असलेला उत्स्फूर्त प्रतिसाद. नगराध्यक्षपदाचे उमेदवार अजित पवार गटाचे संजय जाधव यांच्यासह नगरसेवक पदासाठी उमेदवार असे: प्रभाग क्रमांक 1 मधून दारुंटे शीतल विशाल, तुकाराम सटाणे, प्रभाग क्रमांक 2 मध्ये सुवर्णा संजय जाधव, उमेदवार योगेश बाळा लक्ष्मण सिंग राजपूत, प्रभाग क्रमांक 3 मध्ये वर्षा विशाल गायकवाड, अमोल दादा जगताप, प्रभाग क्रमांक 4 मध्ये कानडे नवनाथ विठ्ठलराव, वाघमारे द्वारकाबाई दत्तू, प्रभाग क्रमांक 5 खाजेकर शिल्पा नितीन, काटकर संतोष पंढरीनाथ हे आहेत. प्रभाग क्रमांक 6 मध्ये सुमनबाई अशोक गायकवाड व हख्तर आशम सय्यद आहेत. प्रभाग क्रमांक 7 मधून उमेदवार नेमाडे सुरेश लक्ष्मण, साबणे बिजला ज्ञानेश्वर. प्रभाग क्रमांक 8 मधून उमेदवार कुरेशी तहिरम मुनाफ व सोपान देशमुख आणि प्रभाग क्रमांक 9 मधून उमेदवार रुखसाना बेगम मुजीम शेख व फैसल चौस. प्रभाग क्रमांक 10 मधून उमेदवार अंबिलवादे संतोष गोविंदराव व पाटील सोनाली योगेश यांच्यासह मोठ्या संख्येनं नागरिक व उमेदवार उपस्थित होते.